महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत शहर हे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत रुपये चौदा कोटी चौऱ्याऐंशी लक्ष मंजूर निधीतून कारखाना रोड ते जवळा, खंदारबंद रोड ते मुडी रोड अकराशे मीटर लांबीचा आणि तीस मीटर रुंदीच्या रस्त्याचे भूमिपूजन राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. यावेळी बालूमामा ढोरे, सभापती तानाजी पाटील बेंडे, वाखारी सरपंच गजानन ढोरे, डीपीडीसी सदस्य मोबिनभाई, महादेव अप्पा एकलारे, इम्रान भाई, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष मोहसिन शेख, मिठूभाई, इक्बाल भाई, बारीभाई, जावेद भाई, चौस भाई, योनिस पठाण, इक्बाल पठाण, मोहसिन एम के व सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.